नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये महामार्गावर जे शेतकऱ्याचं आंदोलन आहे त्या आंदोलनाच्या स्थळावर आलेलो आहोत. किमान चार ते पाच किलोमीटर अंतरापर्यंत या गाड्या थांबलेल्या आहेत. पूर्ण महामार्ग बंद झालेला आहे. या शेतकऱ्याच्या मागण्या ज्या आहेत, फक्त शक्ती पीठ महामार्ग रद्द करा अशा पद्धतीच्या मागण्या आहेत. आपण शेतकऱ्यांना विचारूया नेमकं कशा पद्धतीच्या मागण्या आहेत आणि कधी आंदोलन चालू झालंय. किमान दोन अडीच तास शेतकरी या जाग्यावरून उठाय तयार नाहीत. महाराष्ट्र सरकार हे जाचक अटी घालून शेतकऱ्याला त्रास देत आहे. एक जानेवारी ते मार्च महिन्यापर्यंत एक हजार शेतकऱ्यांना आत्महत्या केल्यात. शेतकऱ्याला त्रास आहे, सर्वसामान्य माणसाला त्रास आहे. विधवा महिलांच्या पगारी या लाडक्या बहिणीकडे वळवलेल्या आहेत. म्हाताऱ्या माणसांच्या पगार या पगारी सुद्धा लाडक्या बहिणीकडे वळवलेल्या आहेत. म्हणजे सरकार दुपट्टीपणा करत आहे हे या आंदोलनातून आपल्याला दिसून येते. आपण शेतकऱ्याला विचारूया नेमकं काय परिस्थिती आहे, शेतकऱ्याचं आंदोलन कोणत्या विषयावर चालू आहे. कोण बोलताय, काय म्हणणं आहे बाबा, काय म्हणणं सांगा.
शक्तीपीठ महामार्ग हा रद्द झाला पाहिजे अशी शेतकऱ्याची मागणी आहे.
बर, पूर्ण महाराष्ट्राचा शक्तीपीठ महामार्ग आहे का कुठून कुठपर्यंत जाणार आहे?
तो मार्ग महाराष्ट्रात आहे. यापूर्वी बरेचसे शक्तीपीठा शक्तीपीठाच्या ऐवजी दुसरे जे हायवे झालेले आहेत, त्या हायवेला सर्व शक जे काय शक्तीपीठे जोडलेत, तुळजापूर असेल, पंढरपूर असेल, कोल्हापूर असेल आणि माहूरगड असेल, ह्या मार्गाची गरज नाही अशी शेतकऱ्यांची इच्छा आहे.
बर,
आणि बरीचशी गावं ही भूमिहीन होतेत आणि दिशाहीन होतेत, त्यांना जगायचं साधन राहत नाही. गावाची गावं या ठिकाणी पूर्णपणे बाधित आहेत.
बर साहेब, तुम्ही काँग्रेसचे धाराशिवचे जिल्हाध्यक्ष शेतकऱ्याच्या आंदोलनामध्ये सहभागी झालात. नेमकं शेतकऱ्याची मागणी काय आहे हे सांगा.
हे काय, मी पण शेतकरी आहे, पण आज बाधित शेतकरी सर्वजण जमा झालेले आहेत तिथं आणि त्याच्याबरोबर सर्व पक्षाचे जे काही प्रमुख लोक जमा झाले, संघटनेचे प्रमुख आहेत.
बर, बर,
आज सगळ्यांची मागणी आहे की हे शक्तीपीठ महामार्ग रद्द करा, कारण की गरज नसताना हा शक्तीपीठ महामार्ग का करताय? तर या गुत्तेदार आज गुत्तेदारांना जगवण्यासाठी हा शक्तीपीठ महामार्ग करताय का तुम्ही?
जरा उठून बोलता का, उठून बोलता का म्हणजे हो.
लोकसभा आणि विधानसभेच्या पूर्वी काय म्हणले की हा रद्द झालाय म्हणून, परत तुम्ही हा ड्रीम प्रोजेक्ट म्हणून म्हणताय की व्हायलाच पाहिजे म्हणून.
हा,
हे दुतोंडी भूमिका कशासाठी या सरकारची? आज जेवढी तुम्ही नागपूर रत्नागिरी ते नागपूर हायवेवर जर तुम्ही बघितलं तर सर्व शक्तीस्थळं किंवा तुळजापूर आहे, पंढरपूर आहे, कोल्हापूर आहे, इकडं माहूरगड आहे, सगळे कव्हर होत असताना नवीन शक्तीपीठ महामार्गाची गरज नसताना आज काही काही शेतकरी तर दोन आणि चार एकरावर आलेले आहेत, सर्व भूमी होऊन जातील.
शेतकऱ्याचं शेतकऱ्याचं कोणत्या प्रमाणामध्ये नुकसान होणार आहे, काय नेमकं नुकसान?
अहो मला आज म्हणायचं की तुम्ही मा दोन हजार तेराचा कायदा सुद्धा आज या ठिकाणी जो काही अधिग्रहण कायदा आहे किंवा मावेजा देत देत होतो आपण, तो कायदा सुद्धा बदलून त्यांनी चार पाच पटच्या ऐवजी दोन पट दीड पट केलेला आहे.
बर
आज बाजारभाव सुद्धा नाही, पण ह्या लोकांची मागणीच नाहीये, आम्हाला नकोच म्हणतात हा मार्ग.
बर
मग तुम्ही
शक्तीपीठ महामार्गामुळे शेतकऱ्याचं कोणतं नुकसान होणार आहे?
मग आज बेरोजगारी वाढणार आहे, त्या लोकांनी खायचं काय?
हा बर
वडिलोपार्जित पारंपरिक जमिनी आहेत, आज काही लोकांनी जमीन चांगली नसताना माती टाकून जमीन तयार करून घेतलेली आहे.
बर बर
जवळजवळ मला वाटतं की आपल्या जिल्ह्यातील एकोणीस गावं ह्याच्यात बाधित होत आहेत.
बर
तुम्हाला सांगतो, तुळजापूर तालुक्यातले खुंटेवाडी गाव पहिले तिथून सुरत चेन्नई गेलाय आणि तिथून आता हा शक्तीपीठ महामार्ग जात आहे, म्हणजे तिथं मोठं सर्कल व्हायला साडेपाचशे एकर जमीन चालली आहे.
हम्म हम्म बरोबर.
गावाचं साडेपाचशे सहाशे मतदानाचं गाव आहे, अख्खं भूमिहीन गाव अख्खच्या अख्खं व्हायला लागले.
बर
मग मला वाटतं की या ठिकाणी सरकारने विचार करण्याची गरज आहे की आहे त्या रस्त्याला तुम्ही एक्सपान्शन करा ना, अजून वाढवा रोड, पण तुम्ही दुसरा रोड करण्याची घाई का?
हम्म बरोबर.
मोनार्च कंपनी आहे, षडयंत्र.
काय षडयंत्र काय असेल भाजप सरकारचं?
आज मला वाटतं की निवडणुकीपूर्वी ह्या मोनार्च कंपनीकडनं काही पैसे यांनी या सगळ्या सरकारने घेतलेले, कमिशन खोरी घेतलेली आहे, नफेखोरी घेतलेली आहे. आज त्यांना करायचंय म्हणून यांनी हा शेतकऱ्यांवर लादलेला हा रोड आहे, हा फार मोठं षडयंत्र आहे याच्या मागं.
बर
तर हे हाणून पाडण्यासाठी आज शेतकरी रस्त्यावर उतरलेले आहेत. आणि जोपर्यंत हा शक्तीपीठ महामार्ग रद्द होत नाही, कोल्हापूर पासून ते पार नागपूर पर्यंत ही सगळं सर्व शेतकरी रस्त्यावर आहेत आज.
बर सर, अजून काय अडचणी वाटते तुम्हाला, काय वाटतात?
शासन, केंद्र शासन आणि राज्य शासन जनतेच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध असतं.
हा बर
जनतेची मागणी नसताना शेतकऱ्याला भूमिहीन करण्याचं हे जे कटकारस्थान आहे, त्यामुळं सर्व शेतकरी रस्त्यावर उतरलेले आहेत.
बर
आज आम्हाला मावेजा नको, आमची नाही नाही आम्हाला
शेतकऱ्याला आम्ही डबल टिबल मावेजा देतो असं सरकार म्हणतंय, तुमचं त्या मावेजाच्या बाबतीमध्ये काय मत?
आम्हाला मावेजा नको, आमची जमीन आमची काळी आहे, त्याच्यावर आमचा उदरनिर्वाह होतो आणि आमच्या जमिनी आमच्यापाशी राहू द्या.
हा उठा ना, उठा ना, उठा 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 उठा.
आणि जर गरज नसताना उठा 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 गरज नसताना आमच्या जमिनीवर रस्ते करायचे, आम्हाला दिशाहीन करायचं, भूमिहीन करायचं आणि आम्हाला देशोधडी लावायचं, म्हणून आम्ही या ठिकाणी कृषी दिना दिवशी शेतकरी रस्त्यावर आलेले आहेत.
हा तुमच्या जमिनी जबरदस्तीने घेते का सरकार?
मा माविदा तुम्ही दहा प जब जबरदस्तीने घेताय.
सरकार तुमच्या जमिनी जबरदस्तीने घेते का? तिप्पट चौपट मावेजा आम्ही देत आहोत म्हणून शेतकरी जमीन विकते असं सरकारचं मत आहे.
तुम्ही दहा पट बी दिला, दहा पट बी दिला, तुम्हीच खावा, आम्हाला नग, आमची जमीन आम्हाला राहू द्या.
तुमचं मत काय? हा हा म्हणजे तुम्ही शेतकरी जमीन विकणार नाही?
नाही देणार, नाही देणार नाही.
हा बोला बोला, शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आहे, बोला.
हा
आज कृषी दिन आहे.
हा
एका बाजूला सरकार कृषी दिन साजरा करत आहे, मग शेतकरी आज रोडवर उतरलाय, म्हणजे सरकारला कळत नाही का?
बर हा
सरकार म्हणतंय शेतकऱ्याच्या बाजूचं सरकार आहे, मग शेतकऱ्याच्या बाजूचं आहे का?
हा म्हणताय शेतकरी. हा
मग आज कृषी दिना दिवशी हा विषय का व्हायला लागलाय?
बर
आमची एकच मागणी आहे, हा शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे, एवढीच मागणी आमची आहे.
उठा उठा बाधित शेतकरी उठा, फट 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 फट. काय काय बेदरे साहेब बोला या पुढं.
ऐकतच आहे बरं.
काय शेतकऱ्याचं नुकसान महाराष्ट्र सरकार करताय? आम्ही महाराष्ट्राच्या हिताचं सरकार आहे, देशाच्या हिताचं सरकार आहे, आमच्यासारखं सरकार कधीच झालं नाही असं नरेंद्र मोदी बी म्हणतात आणि महाराष्ट्र सरकारचे देवेंद्र फडणवीस बी म्हणतात. नेमकं तुमचं काय मत आहे?
आतापर्यंतच्या आतापर्यंतच्या इतिहासात असलं खोटं बोलणारं सरकार आम्ही कधीही पाहिलं नाही शेतकऱ्यांनी.
हा, लाडक्या बहिणीला पैसे दिले म्हणताय, शेतकऱ्याला पैसे दिले म्हणताय.
लाडक्या बहिणीला पैसे दिले, हे दिले, ते काही सगळे हे आहेत त्यांचे भूलताप आहेत सगळे.
बर, शेतकऱ्याचे कर्ज माफ कर करतो
कुठे केलं माफ कर्ज ते शेतकऱ्याचं?
मग म्हणाले.
कधी केलं माफ? हे शहाऐंशी हजार कोटी रुपये जे तुम्ही रस्त्याला खर्चत आहात त्याला दोन वेळेस महाराष्ट्र सरकारचा शेतकऱ्याचा सातबारा कोरा होतो.
हा,
हा, एवढं तुम्हाला लक्षात येत नाही का? तुमच्याकडे पैसे नाही, तिजोरीत खणखणाट तुमची तिजोरी, स्वतः अर्थमंत्री सांगतात. हा, मग हे तुम्ही कर्ज शहाऐंशी हजार कोटी तुम्ही बाहेरून आठ पॉईंट पंच्याऐंशी टक्क्यांनी कर्ज काढून शेतकऱ्याच्या जमिनी अधिग्रहण करून शेतकऱ्याला बेरोजगार करायचं आणि शेतकऱ्याच्या लेकरांना देशोधडीचा घाट घाट घातला का तुम्ही?
आता देशावर दोन लाख पाच हजार करोड रुपये कर्ज आहे आणि तरी सुद्धा आम्ही शेतकऱ्याचं कल्याण केलं असं सरकार म्हणताय.
हा, आम्ही पहिल्यांदा तुम्हाला सांगितलं की एवढ्या सरकार असल्याच खोटं बोलणारं सरकार आम्ही पहिल्यांदाच बघितलेलं शेतकऱ्यांनी.
आता तुमच्या मागण्या काय?
आमची एकच मागणी आहे, शक्तीपीठ रद्द, दुसरी काहीच मागणी नाही.
पूर्ण महाराष्ट्रातलं
पूर्ण महाराष्ट्र, गोवा टू नागपूर, नागपूर टू गोवा जो होणारा शक्तीपीठ महामार्ग रद्द आहे तो रद्द.
हे हे किती कधी कधी बसला तुम्ही? कधी?
आम्ही बरोबर एक वाजल्यापासून बसलो, आता बरोबर दीड तास झालेला आहे, आम्ही उठणार नाही आहेत.
रांगात रांगा, रांगात रांगा, रांगात रांगा. किती किलोमीटर अंतर आहे रांग?
ही अंतर साधारणतः एक दोन किलोमीटर रांग आहे सध्या वाहनाच्या.
चार पाच किलोमीटर आम्ही चलत आलो तिथून.
चार हा आता सात किलोमीटर पर्यंत असं रांगा.
हा
हा, आम्ही आम्ही इथं एक वाजल्यापासून बसलो. आमची मूळ मागणी काय आहे की हा शक्तीपीठ शेतकऱ्याच्या.
बघा, हे शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे अशी पूर्ण शेतकऱ्याची मागणी आहे. आणि शेतकऱ्यावर होत असणारे अन्याय, महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यावर अन्याय करत आहे असं शेतकऱ्याचं स्पष्ट मत आहे. आमची मागणी नसताना शेतकऱ्यावर अन्याय करणारं हे महाराष्ट्र सरकार आहे, हे गरिबाच्या शेतकऱ्याच्या हिताचं सरकार नाही असंच म्हणणं आहे. तर बघूया हे सरकार शेतकऱ्याच्या हिताचं काम करेल का, का हे शक्तीपीठ महामार्ग रद्द करेल याकडेच आता महाराष्ट्राचं लक्ष आहे. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ, समाज हिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. धाराशिवकर.